तर devendra fadnavis मुख्यमंत्री होणार असा संदेश भाजप श्रेष्ठींनी eknath शिंदेंना दिलाय असा दावा केलाय केंद्रीय राज्यमंत्री Ramdas athavle यांनी. फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय झाला असल्याचं त्यांनी म्हटलं.
साहब ने ढाई साल में बहुत अच्छा काम किया है मुख्यमंत्री के रूप पर और अभी मतलब उन्होंने अच्छी सीटें चुनकर लाई है, सत्तावन सीटें मतलब उन्होंने चुनकर लाई है और बीजेपी की एक सौ एक सौ बत्तीस सीटें चुनकर आई है. तो अभी बीजेपी का मानना ये है कि भाई ढाई साल eknath shinde जी मुख्यमंत्री रहे हैं तो अभी devendra fadnavis को मौका देना चाहिए और बीजेपी के हाई कमांड ने तय किया है कि devendra fadnavis जी को मुख्यमंत्री बनाना है. लेकिन eknath shinde जी थोड़े नाराज है, उनकी नाराजगी दूर करने की आवश्यकता है.
Ramdas athavle साहेब काय बोलतायत याबद्दलची आम्हाला कल्पना नाही, परंतु याचा निर्णय मला वाटतं या वरिष्ठ पातळीवर होणार आहे. याची कुणालाही आतापर्यंत सूचना किंवा इन्फॉर्मेशन देण्यात आलेली नाही. कोण मुख्यमंत्री होणार याच्या नावाची चर्चा सुद्धा आणखी झालेली नाही.
नेते काय बोलले त्याचं उत्तर देण्याकरता माझी जबाबदारी नाही आहे. माझी जबाबदारी एवढीच आहे की आपला महाराष्ट्राने जे मॅन्डेट दिला आहे भाजपा, shivsena, राष्ट्रवादी युतीला, त्या मॅन्डेटवर जे सरकार बनेल ते सरकार महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता काम करेल. हा आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. सरकार तर बनणारच आहे, सरकार तर येणारच आहे. शेवटी महायुतीचं सरकार निवडताना किंवा महायुतीचं सरकार येताना सर्व बाबीचा विचार करावा लागतो, म्हणून थोडं लेट होतं. शेवटी कुणा एका पक्षाचं सरकार थोडी आहे, तीन पक्षाचं सरकार बनवायचं आहे. त्यामुळे काही बाबी जरी उशीर झाला असेल तरी त्याचा गैरसमज करू नये.
महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा पेच अद्यापही कायम आहे. मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अद्यापही कोणतीही स्पष्टता झालेली नाही. shivsena भाजपचे नेते मुख्यमंत्रीपदावरून महायुतीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत. वरिष्ठ एकत्रित बसून यावरती निर्णय घेतला जाईल आणि तो आपल्याला मान्य असेल अशीच भूमिका मांडतायत. पण मुख्यमंत्रीपदाचा हा पेच नेमका सुटणार तरी कधी हे कोणीही ठामपणे सांगण्यास तयार नाही.
माननीय नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शाह यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण यांचं नाव जाहीर होणार आहे. म्हणून आतापर्यंत तशी कोणतीही हालचाल किंवा कोणतीही चर्चा किंवा कोणाचंही नाव हे डिक्लेअर झालेलं नाहीये. हे तिन्ही नेता संध्याकाळी याबाबतची बैठक घेऊन योग्य तो निर्णय हा आपल्याला समोर आपल्या समोर येईल. मला वाटतं आज रात्री उशिरापर्यंत किंवा उद्या सकाळी मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागली याची प्रेस कॉन्फरन्स घेऊन हेच नेते त्यांचं नाव घोषित करतील.
महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो. पण असं आहे की काहीतरी कपोलकल्पित बातम्या तयार करून महाराष्ट्राला कन्फ्यूज करण्याचं काम काही मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, सूत्राच्या नावाने करतायत. त्यामुळे थोडं जरा थांबावं लागेल. व्यवस्थित महाराष्ट्राचं सरकार येणार आहे, व्यवस्थित सर्वांना न्याय देणारं सरकार येणार आहे. आमचं केंद्रीय नेतृत्व योग्य विचार करूनच सर्व गोष्टी करणार आहे. त्यामुळं कुठलेही फाटेफुटे न काढता हे झालं ते झालं, हे केलं ते केलं, कृपया याच्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला कन्फ्यूज करू नये.
महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ संपलाय. आत्ताच एकनाथराव शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांनी राज्यपालाकडे राजीनामा दिलाय. काल अजितदादांनी स्पष्ट सांगितलंय की सत्ता सरकार स्थापन करण्याची कुठलीही घाई सध्या नाही. तीस तारखेपर्यंत कधीही सत्ता सरकार स्थापन करण्यात येऊ येता येऊ शकतं. माझ्या माहितीप्रमाणे एक डिसेंबरला या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडेल. अर्थातच भारतीय जनता पार्टीचे जास्त त्या ठिकाणी उमेदवार निवडून आले, त्यांना मॅन्डेट मिळालेला आहे आणि एक स्थिर सरकार देण्याकरता महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या जे कुठलं नाव येईल त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
तर महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलेला आहे. मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान इथला पॅटर्न जर राबवला तर आम्हालाही वाटेल की राष्ट्रवादी काँग्रेसला न्याय मिळाला. दोन दोन एकचा फॉर्म्युला असा राबवला तर अजित पवार मुख्यमंत्री होतील अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं मिटकरी म्हणाले.
Bihar pattern, Rajasthan pattern, Madhya Pradesh pattern जर झालं तर आम्हालाही असं वाटेल की कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पण त्या ठिकाणी फार मोठा न्याय मिळाला. तसा न्याय आहेच, तो प्रश्न नाही, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की अडीच अडीच वर्ष दोन दोन एकचा फॉर्म्युला हा कधी यशस्वी ठरून जर असा पॅटर्न राबवता आला तर निश्चितच अजितदादांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून पाहणं हे प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्याचं एक स्वप्न आहे आणि ते पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो.
तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरभरून यश मिळालं. यावेळी झालेल्या निवडणुकीत महायुतीत भाजप क्रमांक एकचा पक्ष ठरलाय. निवडणुकीत उमेदवारांना मिळालेल्या मतांच्या टक्केवारीवरून भाजप आघाडीवर आहे. निवडणुकीत सव्वीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतं मिळवून भाजप पहिल्या क्रमांकावर आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेला बारा पूर्णांक आठ टक्के आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी नऊ टक्के मतं मिळवली आहेत. याचा अर्थ महायुतीला एकूण अठ्ठेचाळीस पूर्णांक सोळा टक्के मतं मिळाली आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीची कामगिरी अत्यंत निराशाजनक झाली आहे. महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांची एकत्रित आकडेवारी ही केवळ तेहतीस पूर्णांक पासष्ट टक्के इतकी आहे. त्यामुळे विधानसभेत यावेळी भाजप आणि महायुतीला मतदारांनी भरभरून पसंती दिली आहे.
समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी महाविकास आघाडीला घरचा आहेर दिलाय. महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव होता म्हणून निवडणुकीत अपयश आल्याचं अबू आझमी म्हणाले. महाविकास आघाडीत एकमेकांचे उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न करण्यात आले असा आरोप अबू आझमींनी केला.
महाविकास आघाड़ी का साथी हूँ, लेकिन मुझे ये अफसोस है कि महाविकास आघाड़ी ने कोऑर्डिनेशन सही नहीं किया. अपने किसी अब अब वो लोग सब अपना अपना लड़ते इलेक्शन लड़े और एक दूसरे के खिलाफ ही नजर आए मुझे. मैं समझता हूँ कि कोऑर्डिनेशन की बहुत कमी थी और इन लोगों की वजह, हार की वजह सबसे बड़ी यही हो सकती है. ये लोग सब सीटों के लिए लड़ते हैं, मुझे सीट ज़्यादा चाहिए, सीट ज़्यादा चाहिए, और उसके बाद सीटें चुन के नहीं आती हैं. मैं समझता हूँ कि कोऑर्डिनेशन कमी और लीडरशिप की कमी. हर चीज़ दिल्ली में जाके पूछना मतलब क्या होता है. यहाँ पे बाला साहब थोराट हैं, यहाँ पर जो है पृथ्वीराज चौहान साहब हैं और नाना पटोले हैं, ये लीडर हैं, इनको डिसीजन लेना चाहिए. ये लोग जाते हैं वहाँ से डिसीजन, वहाँ से क्या होएगा? तो वहाँ जो लोग वहाँ से डिसीजन लेते हैं, मैं समझता हूँ ठीक नहीं है.
तर आता पुढची बातमी बघूया, ती म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी शिवसेनेचे नेते वर्षा बंगल्यावर आलेत. माजी मंत्री उदय सामंत यांना देखील पुढील रणनीतीवरती मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी त्यांनी चर्चा केली. या संदर्भात माजी मंत्री उदय सामंत यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
शिवसेनेचे नेते उदय सामंत आता आपल्यासोबत आहे. उदय सामंत साहेब, काय सांगाल, मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, आता काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, पुढची रणनीती कशी असणार, सत्ता स्थापनेचा दावा कसा होणार,
मुख्यमंत्री महोदयांनी eknath shinde साहेबांनी जो राजीनामा दिलेला आहे ही प्रोसिजर आहे. eknath shinde साहेबांच्या राजी राजीनाम्यामुळे मंत्रिमंडळ देखील बरखास्त झालेलं आहे. नवीन निवडणूक झालेली आहे. नवीन निवडणुकीचे दोनशे पस्तीस पेक्षा जास्त आमदार हे महायुतीचे निवडून आलेले आहेत. काल स्वतः eknath shinde साहेबांनी ट्विट केलेलं आहे की महायुती ही अभेद्य आहे. महायुतीला कुठेही अडचण करण्याचा कोणाचाही इरादा त्याच्यामध्ये नाही. eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींच्या सहकार्यानं, अजितदादांच्या सहकार्यानं सरकार मोठ्या ताकदीनं पुन्हा एकदा आलेलं आहे. त्याच्यामुळं आपण देखील सूत्रांवर विश्वास न ठेवता जी फॅक्ट आहे ही जनतेसमोर मांडली पाहिजे, ही माझी आपल्याला विनंती आहे. आणि माझी विनंती दुसरी अशी आहे की तिन्ही नेत्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा समन्वय आहे. लवकरात लवकर ते बसून याच्यावर मार्ग काढतील.
सत्ता स्थापनेचा दावा कधी करतील, मुख्यमंत्री जे आहेत नवे ते एक शपथ कधी घेतील, त्यांचा निर्णय कधी होईल?
मला असं वाटतं की आता काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेबांना पुन्हा एकदा कार्यवाही करण्याची संधी राज्यपाल महोदयांनी दिलेली आहे. सगळे बसून ठरवतील ना.
मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. भाजपकडून देखील दावा केला जात आहे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं नाव पुढे येतं.
नाही, याच्यामध्ये याच्यामध्ये ज्या काही बातम्या सांगितल्या जातात किंवा विरोधकांकडनं पसरवल्या जातात त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. त्यांनी स्वतः पहिलं बघावं, त्यांचा विरोधी पक्षनेता होत नाहीये त्याच्यामध्ये लक्ष द्यावं. eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या पुढाकारानं लढवली गेली, ते तिन्ही नेते हे परिपक्व राजकारणी नेते आहेत, ते योग्य ते निर्णय घेतील आणि प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला, प्रत्येक पक्षाच्या आमदाराला स्वतःचा नेता हा मोठ्या पदावर बसावा ही भावना असते. त्याच्यामध्ये कोणाचं
आठवले यांनी वक्तव्य केलेलं आहे की devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करण्यासंदर्भात केंद्रीय नेतृत्वाने सांगितलेलं आहे आणि तसा निरोप मुख्यमंत्री eknath shinde यांना देखील दिला गेला आहे.
मला याच्यातलं आठवले साहेबांना काय कधी कुठनं निरोप आले मला माहीत नाही. आठवले साहेबांना जर निरोप आला असेल तर आम्हाला त्याची काही कल्पना नाही. परंतु कोण मुख्यमंत्री होणार आहे, कोण मुख्यमंत्री होणार नाही याच्यामध्ये eknath shinde साहेब निर्णय घेतील ना.
न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षद उदय जाधव, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.